स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या या चॅनलमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर बघा, आता आजपासून मार्गशीर्ष गुरुवारची सुरुवात झालेली आहे. मी आशा करते की तुमच्या घरी, सगळ्यांच्या घरी मार्गशीर्ष गुरुवार ची पूजा जी आहे ती मांडणी झाली असेल, बऱ्याचशा जणांनी मांडणी केली असेल आणि पोथी वाचायचं राहिलं असेल किंवा संध्याकाळची जी पूजाविधी आहे ती करायची राहिली असेल, कारण संध्याकाळीच पोथी वाचन केलं जातं, संध्याकाळीच पोथीची जी पूजा आहे ते सगळं केलं जातं. जसं मी तुम्हाला कालच सांगितलं होतं की सकाळी पूजा मांडून ठेवावी, म्हणजेच संध्याकाळी जेव्हा आपण पूजा करतो तेव्हा माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरी होतं. अशा पद्धतीने आपण सेवा केली की माता लक्ष्मी नक्कीच प्रसन्न होते. तर बघा, आता तुम्हाला ही जी सेवा आहे आजच्या म्हणजे मार्गशीर्ष महिना तर कालचपासून सुरुवात झालेला आहे. तर ह्या मार्गशीर्ष महिन्यात तुम्ही दर गुरुवारी, दर शुक्रवारी, येत्या शुक्रवार म्हणजे आता उद्या शुक्रवार आहे, शुक्रवारी किंवा दर गुरुवारी किंवा दररोज तुम्ही ही जी सेवा केली ना तर तुम्हाला नक्कीच खूप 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 असे लाभ मिळणार आहेत, नक्कीच असे खूप खूप फायदे होणार आहेत आणि तुम्हाला त्यातून प्रसन्नता सुद्धा वाटणार आहे, तुमच्या घरात भरभराट होणार आहे, मंगलाचं आचरण होणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला खूप अशा गोष्टी मिळणार आहे ज्यामध्ये तुमच्या घरात सुख, समृद्धी, शांती आणि सगळ्या गोष्टी छान छान होणार आहेत. तर चला आजचा व्हिडिओ सुरुवात करूया. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की मुख्य दरवाजावर तुम्हाला एक सेवा करायची आहे. ती नक्की काय सेवा करायची आहे तर ती तुम्हाला मी सांगते. आता हा मार्गशीर्ष महिना मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की हा मार्गशीर्ष महिना अगदी तुम्ही रोज तुमच्या उंबरठ्यावर पूजा केली, हळदीचं लेपन केलं तर अतिउत्तम, कारण हळद ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे आणि माता लक्ष्मी हळद बघून किंवा हळदीचं आचरण बघून ती नक्कीच तुम्हाला म्हणजे त्याची जी पूजा विधी असते सगळं बघून ती लक्ष्मी आकर्षित होते. तुमच्या उंबरठ्यावर जर का हळदीचं लेपन केलेलं असेल आणि उंबरठ्याची पूजा मस्त सुसज्जपणाने केली असेल तर नक्कीच तुमच्या घरी माता लक्ष्मीचं आगमन होईल आणि माता लक्ष्मी भरभरून आशीर्वाद तुम्हाला देईल. तुम्हाला काय करायचं आहे बघा, तुम्हाला तुमच्या उंबऱ्यावर छानपैकी हळदीचं लेपन करायचं आहे. मी काय केलं आहे आज, मी हळदीमध्ये थोडीशी चंदन पावडर, थोडंसं गोमूत्र आणि आपलं गुलाबजल किंवा साधं जल टाकून त्याची मस्त पातळशी पेस्ट केलेली आहे आणि ते सगळी माझ्या उंबऱ्यावर लावलेली आहे. आणि त्यानंतर त्यावर मी आता संध्याकाळी येत्या आता बघा, आता संध्याकाळी 6 वाजता, 6:30 ते 7:30 किंवा 6 ते 7:30 पर्यंत आपण म्हणू शकतो, 5:30 पासूनच 6 ते 7:30 वाजेपर्यंत तुम्हाला संध्याकाळ होते, म्हणजे 6 नंतर झोपू नये, लोळू नये असं म्हटलं जातं. तर ह्या सगळ्या गोष्टी 6 नंतरच असतात. त्यामुळे मग मी 6 वाजेच्या आधी 5:30 वाजताच माझ्या उंबऱ्याची पूर्णपणे पूजा करून ठेवणार आहे. माझ्याकडनं सकाळी नाही झाली कारण आज पहिलाच गुरुवार आहे, सगळ्या गोष्टी इतक्या करायच्या होत्या, त्यामुळे बाकीच्या गोष्टींमुळे काही जमलेलं नाहीये. तर सकाळी माझं उंबऱ्यावर हळदीचं लेपन करून झालेलं आहे, पण परत एकदा परत दिवा लावून झालेला आहे, पूजा करून झालेली आहे, मुख्य दरवाजाची पूजा करून झालेली आहे. फक्त उंबऱ्यावर संध्याकाळी माता लक्ष्मी येते म्हणून तिथे पूजा करायची आहे. त्याचबरोबर एक कळस तुम्हाला स्थापना करायची आहे. दर गुरुवारी केलं तरीही चालेल, दर शुक्रवारी केलं किंवा मार्गशीर्ष महिन्यात अगदी तुम्ही अगदी 4-5 दिवसाच्या फरकाने किंवा गुरुवार ते गुरुवार, शुक्रवार ते शुक्रवार केलं तरी चालेल किंवा फक्त गुरुवारी आणि शुक्रवारी. म्हणजे आता मी आज जो कळस स्थापन करणार आहे तो आज आणि उद्या ठेवणार आहे. तर काय करायचं आहे आपल्याला, तुम्हाला सांगते. तुम्हाला तांदळाची रास करायची आहे. तांदळाच्या पिठाने तुम्हाला खाली त्याचं आसन करायचं, अष्टदल करायचं आहे आणि त्यावर तांब्याचा तांब्या असतो तो भरून ठेवायचा आहे. त्यावर एक डिश ठेवायची आहे, त्यावर तांदळाची रास ठेवायची आहे, तांदूळ भरून ठेवायचे आहे आणि त्यावर तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे. तुपाचा दिवा असं बाहेर जो शुभ मंगल कलश जो बाहेर ठेवतो आपण, तो माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी ठेवला जातो. हा मुख्य दरवाजावर तुम्ही गुरुवारी शुक्रवारी ह्या महिन्यातल्या गुरुवार आणि शुक्रवार दोन्हीपैकी एकदा केलं तरीही चालेल. आज केलं, उद्यापर्यंत ठेवलं, मग तुम्ही काढलं तरीही चालेल. 2 दिवस तुम्ही ठेवू शकता. मी स्वतः तसं करणार आहे. आज ठेवणार आहे, उद्यापर्यंत ठेवणार आहे आणि मग शनिवारी ते काढून घेणार आहे, परत पुढच्या गुरुवारी करणार आहे. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकता. एक विशेष पद्धतीचा दिवा सुद्धा लावला जातो शुक्रवारच्या दिवशी. तो कसा लावायचा तो पण मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल आणि त्याचा व्हिडिओ ऑलरेडी मी केलेला आहे, पण तुम्हाला परत एकदा सांगेल की पणतीचा दिवा लावायचा असतो. पण आत्ता आपण मुख्य दरवाजाबद्दल बोलतोय तर त्याच्याच बद्दल बोलूया. तर तुम्हाला अष्टदल काढायचा आहे, कळस मांडायचा आहे. छोटा छोटाच तांब्या घ्या, खूप मोठा घेऊ नका, अगदी छोटासा घ्या. आणि त्यानंतर त्यावर तुम्ही कळस ठेवा, पाणी ठेवा, त्यावर डिश ठेवा तांदळाने भरलेली आणि त्यावर तुपाचा दिवा तुम्हाला मांडायचा आहे, तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे. आणि हे तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उजव्या बाजूला, म्हणजे जेव्हा तुम्ही घराच्या आत जाता, जेव्हा दरवाजात तुम्ही प्रवेश करता, तेव्हा प्रवेश करताना बाहेरच्या बाजूला तुमच्या उजव्या बाजूला असायला हवं. म्हणजे बाहेर जेव्हा तुम्ही तुमच्या घराकडे बघताय तेव्हा उजव्या बाजूला त्या कळशाची स्थापना केली पाहिजे. उजव्या बाजूलाच ती स्थापना असायला हवी. तुपाचा दिवा हा जो आहे उजव्या बाजूलाच करायचा आहे. आणि त्याचबरोबर तेलाचे 2 दिवे तुम्हाला तुमच्या दरवाजाच्या साईडला दोन्ही बाजूला तुम्हाला उत्तर, पश्चिम, पूर्व ह्या तिन्ही दिशाकडे तोंड केलं तरीही चालेल. फक्त दक्षिणेकडे तुम्हाला तोंड करायचं नाहीये. उत्तर, पश्चिम आणि पूर्व तिन्हीकडे चालेल. तर असे 2 तेलाचे दिवे जे आपण दिवाळीत पंत्या लावतो त्या पंत्यांमध्ये तुम्हाला शक्य असल्यास अगदी दालचिनीचा थोडासा तुकडा टाकायचा आहे. दालचिनी ही सुद्धा माता लक्ष्मीला आकर्षित करते. दालचिनीचा तुकडा टाकायचा आहे आणि अगदी तेही नाही जमलं तर 2 लवंगा टाकल्या तरीही चालेल किंवा काहीही नाही जमलं तर नुसता तेलाचा दिवा लावला तरीही चालेल. त्यावर थोडीशी हळद शिंपडायची आहे, हळद टाकायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. रांगोळी वगैरे तर तुम्ही काढणारच आहात, सगळं सुसज्ज करणारच आहात, ते सुद्धा आहे, त्या सुद्धा गोष्टी करायच्या आहे. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाची पूजा करायची. म्हणजे आपण काय करत आहोत, आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि आकर्षित करण्यासाठी, म्हणजे आपण बघतो बघा कोणीतरी स्पेशल येणार असतं तेव्हा आपण पूर्ण घर सजवतो, अंगण सजवतो, त्या पद्धतीने तुम्हाला ती सेवा जी आहे ती करायची आहे. ह्या छोट्या छोट्या गोष्टी केल्याने सुद्धा माता लक्ष्मी आकर्षित होते. पण तुम्ही बाहेर एवढं सगळं करणार आणि तुमचं घर घाण असणार, तुमच्या घरात स्वच्छता नसेल तर माता लक्ष्मी बाहेर कितीही तुम्ही सजवलं तरीही तुमच्या घरात ती प्रवेश करणार नाही. त्यामुळे तेवढीच स्वच्छता, तेवढ्याच सगळ्या गोष्टींची काळजी तुम्हाला तुमच्या घरातल्या स्वच्छतेबद्दल सुद्धा ठेवायची आहे. संध्याकाळी 6 नंतर 8 वाजेपर्यंत, 8 ते 9 वाजेपर्यंत, शक्यतो 8 वाजेपर्यंत घरातल्या सगळ्या दिवे लावा, सगळीकडे लाईट लावा, म्हणजे कमीत कमी सगळ्या घरांमध्ये प्रकाश होईल अशा लाईट्स लावा. कारण ज्या घरामध्ये अंधार असतो त्या घरात माता लक्ष्मी प्रवेश करत नाही. तर तुम्ही म्हणाल एवढ्या लाईट कुठं जाळायच्या, इलेक्ट्रिसिटी बिल येतं. तर संध्याकाळच्या वेळेस सगळीकडे लाईट्स लावा, एक एक बल्ब तरी एका रूममध्ये लागेल असं लावा आणि नंतर 8 8:30 नंतर तुम्ही ते बंद करू शकता. आणि तुमचं मुख्य दरवाजा सुद्धा तुम्हाला कमीत कमी 8 वाजेपर्यंत उघडा ठेवायचा आहे. तुमच्या दरवाजात सेफ्टी डोअर असेल आणि मेन डोअर वेगळा वेगळा असेल तर सेफ्टी डोअर लावून ठेवा, फक्त मेन डोअर उघडं ठेवलं तरी चालेल. आणि नाही आहे तुमच्याकडे सेफ्टी डोअर तर कमीत कमी 7:30 7:45 पर्यंत तुमचं जे मुख्य दरवाजा आहे ते तुम्हाला उघडा ठेवायचा आहे. अशा पद्धतीने मुख्य दरवाजावर ही सेवा केल्याने माता लक्ष्मी नक्कीच आकर्षित होते. ही सेवा रोज मार्गशीर्ष महिन्यात करायची आहे. फक्त कलशाची सेवा गुरुवारी आणि शुक्रवारी फक्त तुम्ही करू शकता. पण दिव्याची, तुपाच्या दिव्याची जी सेवा आहे, एक तुपाचा दिवा तर आवर्जून गुरुवारी शुक्रवारी तुम्ही कळस ठेवला, पण एरवीच्या दिवसांमध्ये तुपाचा दिवा आवर्जून तुमच्या दाराच्या उजव्या बाजूला एक तुपाचा दिवा, धूप, उदबत्ती ही लागलीच पाहिजे, कारण ह्याने आपल्या घरात प्रसन्नता राहते आणि ज्या काही पॉझिटिव्ह वाईब्स येतात, त्या ज्या काही प्रसन्नताच्या म्हणजे आपल्या आपल्या मनाला प्रसन्न ठेवतात त्या गोष्टी तिथूनच येतात, म्हणजेच माता लक्ष्मी आपल्या घरी येते. तर अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ एवढाच. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया. श्री स्वामी समर्थ.